भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे बांधियले. भारत हो, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढविना, सर्वस्व त्यास अर्पिना, शिबिर घोर संहारीना, या बंधू सहायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयात हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य कराया लाहो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो. दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, विश्वास पराक्रम दाऊ, ही my निज पदाला. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
हो माने हो, या कुत्र्याला गेटच्या बाहेर न्या आधी. नाहीतर त्याला बांधूनच ठेवा.
आपण ऐकत आहात आकाशवाणी मुंबई केंद्राची अस्मिता वाहिनी आणि ए I R.
पूछे जा के घर कब आओगे, के घर कब आओगे। लिखो। किसी दिल वाली ने, किसी मतवाली ने हमें खत लिखा है, ये हमसे पूछा है। किसी की सांसों ने, किसी की धड़कन ने, किसी की चूड़ी ने, किसी के कंगन ने, किसी के गजरे ने, किसी के गजरे ने, महकती सुबह ने, बाहों ने, अकेली रातों ने, अधूरी राहों ने, कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये दिल सूना सूना है। आओगे कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये सूना सूना है।
अभिमुक्त अभियानांतर्गत इयत्ता दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये उज्ज्वल यश संपादन करावं. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर वाटा असू शकतो तरी सुद्धा.
मी शपथ घेते की मी पेपर मार्ग च्या अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेल. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. मी सातत्याने अभ्यास करेल व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेल. तसेच परीक्षेत आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईल व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखी एक आहे, विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ यांच्यासाठी सुद्धा शपथ आहे.
शपथ केले त्या सात शपथ सुरू कर.
आम्ही सर्व नागरिक गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आपल्या गावात इयत्ता दहावी, इयत्ता बारावी परीक्षेदरम्यान कॉपी किंवा इतर कोणताही गैरप्रकार होऊ देणार नाही.
सर्व विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून परावृत्त करू. यासाठी परीक्षेदरम्यान आम्ही जागृत राहून मंडळाच्या कॉपीमुक्त अभियानात सक्रिय राहू. मंडळाचे कॉपीमुक्त अभियान यशस्वी करून आपले गाव कॉपीमुक्त करू. तसेच शिक्षण क्षेत्रातील या अपप्रवृत्तींना कायमचा आळा घालू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परेड विश्राम.
यानंतर प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका दैक मॅडम यांना विनंती करतो.
संदीप कोळे कुठे असतील तर जरा स्टेजवरती या. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव आमच्या विद्यालयाची बॅच यांच्याकडून एक त्यांच्याकडून देणगी प्रशालेला प्राप्त होते आणि त्यांचा उद्देश आहे की ती चांगल्या कामासाठी खर्ची व्हावी किंवा एखादी वस्तुरूपात त्यांचे निर्मिती व्हावी, यासाठी ते रोख स्वरूपात इथं देणगी देण्यासाठी इच्छुक आहे. तर त्याने त्यांना मी विनंती करतो की आमच्या संस्थेचे पदाधिकारी खान सॉरी खजिनदार आमचे सी बी जाधव सर, त्यानंतर सदस्य घागरे उपस्थित आहेत, त्यांच्याकडे ती देणगी सुपूर्द करावी. देणगीपूर्वी मी सर्व त्यांचे जे बॅचमेट आहेत, ज्या बॅचमेटनं ही देणगीसाठी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांची नावं वाचून दाखवतोय. त्याच्यामध्ये इयत्ता ब्याण्णव त्र्याण्णवच्या बॅचमध्ये साधना खानविलकर नेरलेच्या आहेत या, यांच्याकडून एक हजार रुपयांची देणगी, अंजनी पाटील यांच्याकडून एक हजार रुपये, मंगेश मोहिते तळवडे यांच्याकडून एक हजार रुपये, रेश्मा शिंदे लांजा यांच्याकडून एक हजार रुपये, सुनीता पावसकर तिरवडे यांच्याकडून एक हजार रुपये, संगीता आयरे जांभवडे यांच्याकडून एक हजार रुपये.